ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रिया म्हणत असते, आधी मला अर्जुनने चौकशीसाठी मुद्दाम नोटीस पाठवली आणि आता म्हणतोय की माझ्यामुळे केसमध्ये संबंध आलाय. अर्जुन म्हणतो, मी कुठे तुझं नाव घेतलंय तन्वी? आता प्रिया घाबरते बरं का. लगेच अर्जुन म्हणतो, तू का स्वतःवर घेतेस सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळेला? अर्जुन म्हणतो, इथे हजर असलेल्या काही माणसांशी म्हणजे मधुभाऊ येतात ना यामध्ये, या घरामध्ये मी तर मधुभाऊंबद्दल बोलत होतो, तुझ्यावर का घेतलंस तू हे सगळं? आता सायली म्हणते, चोराच्या मनात चांदणं दुसरं काय. कल्पनाताई चिडून म्हणतात, बस कर आता, मला एवढंच कळतंय की महिपत शिकरे तुमच्या केसमुळे आज या घराची पायरी चढलेला आहे आणि त्यात तुम्ही या मधुभाऊंना आपल्या घरात आणून ठेवलंय. हे सगळं किती दिवस चालणार आहे अर्जुन? अरे या सगळ्यामुळे आपल्या घरातल्या लोकांना जो धोका आहे ना तो वाढतोय, कळतंय का तुला? आता लगेच पूर्ण आजी म्हणतात, अर्जुन तुझ्या या केसमुळे आपल्या घरच्यांना काही झालं ना तर ते मी खपवून घेणार नाही, लक्षात ठेव. आता लगेच प्रिया मुद्दा म्हणते, देवा हे सगळं निपटू दे बाबा लवकर, माझ्या घरच्यांना सुखरूप ठेव. अरे देवा आता मला टेन्शन येतंय खूप, या एका केसमुळे माझं घर उद्ध्वस्त नको व्हायला. हा एपिसोड त्यांनी इथेच संपवला आहे आणि पुढच्या भागामध्ये सायली आणि अर्जुन अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती अर्जुन आणि सायली एकमेकांना कसे अद्रूप आहेत हे सिद्ध करणार आहेत. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.